santosh deshmukh हत्या प्रकरणावरून फोकस हटवण्यासाठी प्रयत्न नेमकं कोण करते? हा फोकस हटवण्याचे आतापर्यंत नेमके किती प्रयत्न झाले? santosh deshmukh हत्या प्रकरणावरून वेगळ्या विषयावरती विषय वळवण्यासाठी नेमकं कोण झटत आहे? नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. santosh deshmukh हत्या प्रकरण बीडमध्ये घडलं आणि हे प्रचंड भयंकर प्रकरण असल्याचं सुद्धा आता आता लक्षात यायला लागले. मात्र हे सगळं जरी खरं असलं तरी सुद्धा santosh deshmukh हत्या प्रकरणावरून फोकस हटवण्यासाठी बरेच प्रयत्न आतापर्यंत. सगळ्यात पहिला विषय निघाला तो म्हणजे प्राजक्ता माळी यांचा. suresh dhas बोलताना प्राजक्ता माळी यांच्यावरती बोलून गेले, धनंजय मुंडे यांच्यावरती टीका करताना प्राजक्ता माळीचं नाव त्याच्यात आलं आणि हे नाव आल्यानंतर लगेचच प्राजक्ता माळीच्या रूपानं हा विषय डायव्हर्ट करण्याचा कुठेतरी प्रयत्न झाला. या निमित्तानं santosh deshmukh हत्या प्रकरणावरचा फोकस कशा पद्धतीनं हटवता येईल यासाठीच प्रयत्न झाले अशा पद्धतीनं दिसायला लागतंय किंवा अशी चर्चा सुद्धा सोशल माध्यमांमध्ये होताना पाहायला मिळते. त्यानंतर दुसरं प्रकरण झालं ते म्हणजे मनोज जरांगे पाटील यांच्या मेहुण्याचं. जरांगे पाटील यांचा मेहुणा वाळू तस्करीमध्ये कुठेतरी सापडला आणि त्यामुळं मनोज जरांगे पाटील सुद्धा या सगळ्या गोष्टीवरनं ट्रोल कुठं ना कुठं तरी व्हायला लागले. मात्र हे सगळं चालू असताना santosh deshmukh हत्या प्रकरण जे काही ट्रेंडिंगला होतं, तीन तीन महिन्यापासून या सगळ्या प्रकरणाविषयी किंवा या सगळ्या आरोपींना फाशी व्हावी यासाठी जे मोर्चे निघतायत हा मोर्चा फोकस कुठं ना कुठं तरी डायव्हर्ट होण्याचा प्रयत्न झाला अशी सुद्धा चर्चा आहे. त्यानंतर तिसरं प्रकरण घडलं ते म्हणजे जालन्यातलं. जालन्यामध्ये चटके दिले एकाला आणि त्या चटके दिल्याचा व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल झाला होता. या सगळ्या प्रकरणाला धरून जे santosh deshmukh हत्या प्रकरण आहे तर ते प्रकरण डायव्हर्ट करण्यासाठीच खरं तर हा विषय निघाला का असा सुद्धा सवाल उपस्थित होतोय. मात्र santosh deshmukh प्रकरणावरचा फोकस तरी हटला गेला नाही. असे बरेच काय काय प्रकरण घडत होते. त्यानंतर धसांच्या कार्यकर्त्याचं सुद्धा नुकतंच आता एक प्रकरण उघडकीस आलंय. धसांचा कार्यकर्ता जो की भोसले खोक्या नाव ज्याचा आहे तर त्याचे मोरांची शिकार वगैरे वगैरे बाकीच्या बऱ्याच गोष्टी सध्या सोशल मीडियावरती आणि माध्यमांमध्ये या सगळ्या गोष्टींवरती चर्चा आहे. या कार्यकर्त्यामुळे स्वतः suresh dhas सुद्धा अडचणीत आल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र तरी सुद्धा santosh deshmukh हत्या प्रकरणावरचा फोकस हटला जाणार नाही आणि अशा वेगवेगळ्या विषयाच्या माध्यमातून santosh deshmukh हत्या प्रकरणाचा फोकस हटवण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत का? एवढंच काय तर संदीप क्षीरसागर यांच्या कार्यकर्त्याचं प्रकरण असो किंवा प्रकाश सोळंके या बीडमधल्या नेत्याचं सुद्धा प्रकरण असो, या सगळ्या प्रकरणाच्या माध्यमातून santosh deshmukh हत्या प्रकरण जे आहे तर त्याचा फोकस हटवण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत का? मंडळी, तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका आणि हे प्रयत्न नेमके कोण करताय नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच व्हिडिओसाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.